नमस्कार. मी Manali tayade पुन्हा यूट्यूब चॅनलला एक सामाजिक अत्यंत महत्त्वाचा, कदाचित हा विषय कुणी मांडला असेल नसेल, कुणाला आवडणार नाही, कुणाला चुकीचा वाटेल, पण अतिशय महत्त्वाचा आणि भावनिक हा असा विषय आहे. रायगड जिल्ह्याचे नाका कामगार संघटनेचे अध्यक्ष सुरेंद्र नेमळेकर यांचा परवाला लेख वाचला. त्या लेखाचं शीर्षक होते मासिक पाळीचे पुरुष बळी. हादरला ना शीर्षक ऐकून? कदाचित तुमच्या लक्षात येणार नाही, संपूर्ण भारतामध्ये दरवर्षी 5000 या सफाई कामगारांचा मृत्यू होतो. हे जे सफाई कामगार असतात, कुण्यातरी कंत्राटदाराच्या हाताखाली केवळ 500 रुपये रोजाने हे काम करत असतात. कंत्राटदार या मजुरांना 500 रुपये देतो आणि कोणत्या तरी हाऊसिंग सोसायटीच्या गटाराचा चोकअप किंवा नाल्याचा चोकअप काढण्यासाठी ह्यांना वापरून घेतो. अशा प्रकारचे गटार साफ करण्यासाठी ह्या कामगारांना त्या चेंबरमध्ये उतरावं लागते. त्या चेंबरमध्ये त्यांच्या गळ्यापर्यंत पाणी असतं आणि त्या पाण्यामध्ये प्रचंड घाण असते आणि या घाणीमध्ये उतरून त्यांना हे चोकअप काढावे लागतात. कधी कधी त्या चेंबरमध्ये मिथेन नावाचा गॅस तयार होतो आणि या कामगारांचा मृत्यू होतो. या लेखाचे लेखक सांगतात, त्यांनी अनुभवलेली घटना. पनवेलमध्ये एकदा असंच गटाराचा चोकअप काढत असताना 5 कामगार आतमध्ये गेले आणि ते थोडं काही वेळापर्यंत परत आलेच नाही, म्हणून तो कंत्राटदार बघायला गेला, तो पण परत आला नाही. म्हणून बघितल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की ते कामगारही मेले आणि तो कंत्राटदारही मेला. आपल्या एका चुकीच्या कृतीमुळे जर कोणाचा मृत्यू होत असेल तर किती चुकीची गोष्ट आहे. मासिक पाळीसाठी वापरले जाणारे सॅनिटरी नॅपकिन जेव्हा प्रवासामध्ये महिला संडासच्या सीटमध्ये टाकून फ्लश करतात आणि तिथून त्या सॅनिटरी नॅपकिनचा प्रवास सुरू होतो. हळूहळू कोरडा असेपर्यंत हा प्रवास चालू राहतो, परंतु जेव्हा तो नॅपकिन भिजतो त्याचा प्रवास हा मंदावतो. त्यानंतर तो कापूस पाण्याने फुगतो आणि चोकअप होतो.
आणि अशा प्रकारचे चोकअप या सफाई कामगारांना काढावे लागतात आणि यातच त्यांचा मृत्यू होतो. अनेक सफाई कामगारांना चोकअपचे कारण विचारले असताना त्यांनी सर्वात पहिलं कारण सांगितलं सॅनिटरी नॅपकिन. त्याच्यानंतर येतात कंडोम, प्लॅस्टिकचे तुकडे. ही जी आपण सगळी फेकलेली घाण जी असते त्या चेंबरमध्ये जमा होते आणि त्या घाणीमध्ये ह्या मजुरांना खाली उतरावं लागतं आणि ती साफसफाई करावी लागते. सर्वांना कळकळीची विनंती आहे, मी जो हा व्हिडिओ करते एक सामाजिक भान आणि एक भावनिक आव्हान तुम्हाला करते की आपण जो कचरा, कोणताही कचरा फेकतो, जास्तीत जास्त सॅनिटरी नॅपकिन हा अत्यंत महत्त्वाचा चोकअपचा मुद्दा आहे आणि सर्वेमध्ये सॅनिटरी नॅपकिनमुळेच जास्तीत जास्त चोकअप होतं हे निश्चित झालेलं आहे. त्यामुळे सर्वांना महिलांना कळकळीची विनंती आहे की सॅनिटरी नॅपकिन हे डस्टबिनमध्ये टाका, कचऱ्याच्या ढिगाऱ्यावरती टाका आणि आपल्यामुळे एक पत्नी, एखाद्या सफाई कामगाराची पत्नी विधवा होण्यापासून वाचू शकते आपल्या चांगल्या कृतीमुळे. एखाद्या सफाई कामगाराचा मुलगा अनाथ होण्यापासून वाचू शकते. या लेखाच्या लेखकांनी सुद्धा त्यांच्या लेखाच्या शेवटी हेच आवाहन केलं आहे, विनंती केली आहे. कदाचित त्यांनी हे सुद्धा म्हटलं आहे की मी हा विषय मांडतो, मला कोणी शिव्या देईल, मला चुकीचा म्हणेल, आणि मी सुद्धा म्हणते की मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, तुम्ही मला चुकीचं म्हणाल चालेल, पण हा अत्यंत महत्त्वाचा आणि भावनिक विषय आहे. आपल्या एखाद्या छोट्याशा चांगल्या कृतीमुळे कोणाचा जर जीव वाचत असेल तर काय हरकत आहे हो. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, मासिक पाळीचे पुरुष बलिदान आपण थांबवावे. शक्यतोवर हा व्हिडिओ सर्वीकडे व्हायरल करा आणि मी आव्हान करते, तुम्ही सुद्धा आव्हान करा आणि एक सामाजिक भान ठेवा. धन्यवाद.